नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी लांब मंगळसूत्र बनवणार आहे. एकदम कमी साहित्यामध्ये सुंदर कसं दिसेल अशा पद्धतीने मी आज डिझाईन तयार केलेले आहे. तर इथे मी छोट्या साईजचे गोल्डन मणी घेतलेले आहे, मंगळसूत्राच्या वाट्या, स्क्रू, मोठे मणी आणि एक क्रिस्टल मणी आणि काळे मणी लागणार आहेत आपल्याला. हे बघा, आता दोन पदरी बनवणार आहेत म्हणून इथे मी दोन पदर घेतलेले आहेत. आणि हे बघा, इथे मी धागा सेट करून घेतलेला आहे, म्हणजे इकडे तिकडे हलणार नाही आणि जेव्हा आपण बनवतो तेव्हा काही प्रॉब्लेम येत नाही. आता आपल्याला इथे छोटा मणी टाकून घ्यायचा आहे सुरुवातीला आणि स्क्रू टाकून घ्यायचा आहे. आता आपल्याला एक एक पदरामध्ये इथे मी काळे मणी जे आहे ते 15 मणी वाहून घेतलेले आहे. ती बारीक आहे त्याच्यामुळे मग ते 15 घेतलेले आहे. ती तुम्हाला आता इथे ही जी बॉक्स आहे तो अजून मोठा पाहिजे असेल तर इथे अजून मणी वाढू शकता. त्याच्यानंतर गोल्डन मणी टाकायचा आहे. त्यानंतर हे 15 काळे मणी, गोल्डन मणी छोट्या साईजचा, अगदी कमी मण्यांमध्ये खूप असं सुंदर आपलं मंगळसूत्र तयार होतं. आता इथे जसे मणी असतील तसे आपल्याला हे मण्यांची साईज घ्यायची आहे. म्हणजे इथे जे आपण काळे मणी ववलेले आहेत ना, ह्या मण्यांवर आपली डिझाईन अवलंबून असते. म्हणजे आपल्याला किती लांब वावायचं आहे किंवा मग हे जे अंतर आहे ते किती ठेवायचं आहे असं त्या मण्यांवरून आपल्याला समजतं. तर आता तुमचे जसे मणी असतील तसे तुम्ही ते मण्यांचीही साईज वाढू शकता. आता इथे मी हे जे मणी आहेत त्याचे गोल्डन मणी ते 8 टाकलेले आहे ते, आणि मग त्याच्यानंतर आपल्याला मंगळसूत्र वावायचं आहे. आणि काळे मणी नेहमी आपल्या मंगळसूत्राच्या बाजूला ठेवायचं. आता इथे आपल्याला मंगळसूत्र वावायचं आहे. आता मंगळसूत्र वावताना आपल्याला सुरुवातीला मोठ्या साईजचा गोल्डन मणी, मंगळसूत्राची वाटी, दुसरा मणी आणि मध्ये क्रिस्टल मणी टाकलेला आहे मी, दुसरी वाटी आणि मणी वावायचा आहे मोठा. अशा पद्धतीने इथे मी मोठा मणी टाकते थोडासा, म्हणजे दोन वाट्यांच्या मध्ये थोडंसं अंतर येतं. आणि आता आपल्याला ही साईड कंप्लीट करायची आहे. तर इथे काळे मणी ववलेले आहेत, तर इथे पण आपल्याला 15-15 काळे मणी ववून घ्यायचे आहे ती दोन्ही पदरांमध्ये. त्यानंतर गोल्डन, काळा, गोल्डन. काळे मणी टाकायचे आहे ते गोल्डन. आता इथे मी हे माझं 14 इंच झालेलं आहे. तुम्हाला जर याच्यापेक्षा अजून लांब हवा असेल तर तसं तुम्ही तुमच्या पद्धतीने बनवायचं आहे. धागा थोडा एक्स्ट्राचा ठेवायचा आहे, म्हणजे कमी जास्त करायला आपल्याला व्यवस्थित येतं. आणि ह्या साईडलासुद्धा मी असे 8 बॉक्स बनवून घेतलेले आहे ते. आणि आता आपल्याला लास्टला स्क्रू वाहून घ्यायचा आहे. काळे मणी टाकून आता इथे आपल्याला स्क्रू टाकायचा आहे. आता इथे सुरुवातीला स्क्रू व्हायचा आणि मग काळा मणी टाकायचा आहे. आता ही आपली दुसरी बाजू आहे, त्याच्यामुळे मग तसं व्हावं लागतं. सुरुवातीला आपण वळताना पहिले काळा मणी टाकतो आणि नंतर स्क्रू टाकतो. आता आपल्याला इथे व्यवस्थित 2 ते 3 गाठी मारून घ्यायची आहे. ती गाठ आपल्याला सरकवत न्यायची आहे मागे, अशी बोटाने आतमध्ये ढकलायची, म्हणजे व्यवस्थित ते एकदम फिट येतं आहे. हे बघा, अशी नखाने मी मागे ढकलते तशी ढकलून द्यायची आहे. आणि उरलेला धागा आपल्याला कापून आणि चिपकवून घ्यायचा आहे. आता ही जी मंगळसूत्राची डिझाईन बनवलेली आहे ती शॉर्ट पण आपण बनवून घालू शकतो आणि लांब पण सुंदर दिसते. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.